नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अभिनेत्री कृती सॅननच्या हस्ते भारतात फ्युजीफिल्म इंस्टैक्स मिनी एसई camera launch. Fujifilm इंडियाचे इंस्टैक्स मिनी एसई हा कॅमेरा कृती सॅननच्या हस्ते मुंबई येथे आज लॉन्च केला. फ्युजीफिल्म इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक कोजी वाडा, फ्युजीफिल्म इंडियामधील डिजिटल कॅमेरा इंस्टैक्स आणि ऑप्टिकल डिव्हाइस बिझनेसचे सहयोगी संचालक आणि प्रमुख अरुण बाबू यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. इन्स्टंट ही फ्युजीफिल्मची झटपट कॅमेरा लाइन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये इंस्टैक्स मिनी टेन सह पदार्पण केली. आधुनिक ट्विस्टसह क्रेडिट कार्ड आकाराचे झटपट फोटो तयार करण्यासाठी पटकन लोकप्रियता मिळवली. वर्षानुवर्षे, इंस्टैक्स विविध प्राधान्ये पूर्ण काम करते, मिनी, वाईड, स्क्वेअर फॉरमॅट्स समाविष्ट करण्यासाठी विस्तारत आहे. दोलायमान, उच्च-गुणवत्तेच्या प्रिंट्स आणि वापरकर्ता-अनुकूल डिझाइनसाठी ओळखले जाणारे इंस्टैक्स कॅमेरे समकालीन शैलीसह नॉस्टॅल्जियाचे मिश्रण करतात, फोटोग्राफी उत्साही, अनौपचारिक वापरकर्त्यांचे आवडते बनतात. इंस्टैक्स मालिकेचा क्षण क्षणार्धात कॅप्चर करण्याचा मजा, सर्जनशीलता आणि उत्स्फूर्तता ह्याचे समृद्ध इतिहास आहे. ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून कृती सॅननमुळे इंस्टैक्स कुटुंबाला नवीन आणि उत्साही दर्जा व ऊर्जा जाणवते. तिची लोकप्रियता आणि शैली प्रेक्षकांमध्ये प्रतिध्वनित आहे, त्यामुळे ती नवीन इंस्टैक्स मिनी एसईचा प्रचार करण्यासाठी एक आदर्श बनली आहे. फ्युजीफिल्मच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे कृती सॅननच्या दोलायमान व्यक्तिमत्त्वासह संयोजन करून, नवीन इंस्टैक्स मिनी एसई एक वर्धित आणि अद्वितीय वापरकर्ता अनुभव देण्याचे वचन देते. कृती सॅनन म्हणाली, मी इंस्टैक्स कुटुंबाचा एक भाग बनल्यामुळे खूप आनंदी आहे. इंस्टैक्स मिनी एसई हा केवळ एक कॅमेरा नाही, तो ऐतिहासिक आठवणी तयार करण्याचा आणि जपण्याचा एक मार्ग आहे. मला ते शैली आणि कार्यक्षमता कसे एकत्र करते ते आवडते. तुम्ही पार्टीत असाल, प्रवास करत असाल किंवा एका मित्रांसोबत हँगआउट करत असाल तर ते खास क्षण फोटोग्राफीमध्ये आणते. ज्यांना जीवनातील क्षण मजेदार, अनोख्या पद्धतीत कॅप्चर करणे आवडते त्यांच्यासाठी हे खरोखरच आवश्यक आहे.
इंस्टैक्स मिनी एसई आधुनिक ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाइन केले आहे. सुधारित वैशिष्ट्य, ब्राइटनेस नियंत्रण, आकर्षक डिझाइनसह त्वरित प्रिंट ऑफर करते. हे हिरवा, निळा, गुलाबी, जांभळा आणि हलका राखाडी रंगामध्ये दहा आणि चाळीस शॉट्सच्या कॉम्बो पॅकमध्ये रिटेल स्टोअर्समध्ये उपलब्ध असेल. दहा शॉट्ससह मिनी एसई फन पॅकची किंमत आठ हजार चारशे नव्याण्णव आणि चाळीस शॉट्ससह मिनी एसई जॉय पॅकची किंमत नऊ हजार नऊशे नव्याण्णव. इंस्टैक्स मिनी कॅमेरा फ्युजीफिल्म इंस्टैक्स mini format films सह झटपट प्रदान करतो. चित्रपटाचा आकार शहाऐंशी मिमी मल्टिप्लाय बाय चोपन्न मिमी आहे. त्यापुढील चित्र कॅप्चर करते. कॅमेरामध्ये एक पॉईंट साठ सेकंदाचा शटर स्पीड आहे. हँड्स ऑन अनुभवण्यासाठी मॅन्युअल एक्सपोजर कंट्रोल समाविष्ट आहे. फ्युजीफिल्म इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक कोजी वाडा यावेळी बोलताना म्हणाले, फ्युजीफिल्म इंडियामध्ये "giving our world more smiles" हा आमच्या समूहाच्या उद्देशानुसार उभे राहण्याचा आमचा सतत प्रयत्न असतो. इनोव्हेशनच्या मूल्याप्रती असलेल्या आमच्या वचनबद्धतेबरोबर खरे राहून इंस्टैक्स उत्पादन लाईन आणि कृती सॅननसोबतचे सहकार्य हा इंस्टॅक्ससाठी एक रोमांचक अध्याय आहे. आम्ही आगामी दशकात शंभर वर्ष पूर्ण करण्याच्या दिशेने प्रगती करत असताना अधिक स्माईल आणणारी उत्पादने आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हे प्रक्षेपण नाविन्यपूर्ण आणि स्टायलिश उत्पादने बाजारात आणण्याच्या आमच्या समर्पणाला अधोरेखित करते आणि त्याचे अनावरण करताना आम्हाला आज आनंद होत आहे.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.